नमस्कार बालमित्रांनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तुमच्यामुळेच जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. तुमच्यामुळेच जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. झुकला तख्त दिल्लीचा अन भगवा आसमंती फडकला. झुकला तख्त दिल्लीचा अन भगवा आसमंती फडकला. आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकारणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्यांना राजमाता जिजाऊ म्हणून आपण ओळखतो त्या केवळ शहाजीराजांच्या वीरपत्नी नव्हत्या, तर त्या जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशा आदर्श माता होत्या. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवाजी महाराजांमध्ये पाहणाऱ्या त्या महान राष्ट्रमाता होत्या. जिजाऊंनी शिवरायांना स्वराज्यासाठी व रयतेसाठी घडविले. त्यांनी शिवबाला लहान वयातच रामायण, महाभारतातील शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. जिजाऊ महाराजांच्या आईच नव्हत्या, तर मार्गदर्शक आणि प्रेरणेच्या स्रोत होत्या. झिजून मरावं पण थिजून मरू नये हे जिजाऊंनी शिवरायांना शिकविले. त्यांनी शिवरायांवर उत्तम संस्कार केले. सर्वांना समान व योग्य न्याय देण्याचे धडे दिले. त्यामुळे स्वराज्यात कोणावरही अन्याय झाला नाही. जिजाऊंनी प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान निर्माण केला. प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून त्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला. अशा या राजमाता जिजाऊंनी 17 जून 1674 रोजी अखेरचा श्वास घेतला. शेवटी मी एवढेच म्हणेन, लाख येतील लाख जातील, मासाहेब तुमची सर येणार नाही. लाख येतील लाख जातील, मासाहेब तुमची सर येणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण, पुन्हा शिवबा होणार नाही. जोवर न येणार जन्मास आपण, पुन्हा शिवबा होणार नाही, पुन्हा शिवबा होणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.